Uddhavji Thackeray, पुण्याचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर, आदित्य शिरोडकर, पुण्यातले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि ज्यांच्या स्वागतासाठी आपण इथे उपस्थित आहोत असे वसंत तात्या मोरे. खूप दिवसांनी भरपूर पाऊस सुद्धा झाला आणि वसंतही फुललाय. आता फार त्यांना आगे बढवू नका, आहे तिथेच थांबू द्या. खूप पुढे झाले आहेत ते, खूपच पुढे आलेले आहेत आणि मातोश्रीपर्यंत पोहोचलेले आहेत. मी वसंत तात्याचं इथे स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसापासून तात्या लोकसभा लढले, तात्या पुढे काय करणार, पण तात्याचं शेवटचं डेस्टिनेशन हे मातोश्रीच असणार याची मला खात्री आहे. कारण तात्याची सुरुवात शिवसेनेतून झालेली आहे. तात्या हे अधेमध्ये कुठेही इकडे तिकडे गेले असले तरी तात्या हे मूळचा शिवसैनिक आहे आणि तो शिवसैनिक म्हणून शेवटी या मातोश्रीच्या मंदिरामध्ये दाखल झालेला आहे. माननीय उद्धवजींनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहे, शिवसेना परिवारात ते सामील झालेले आहेत. तात्या शिवसेनेमध्ये आल्यामुळे नक्कीच पुणे, खडकवासला आसपासच्या सगळ्या परिसरामध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे. माननीय उद्धवजींना एक चांगला मजबूत असा कार्यकर्ता शिवसैनिक मिळालेला आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून पुण्यातली शिवसेना ही अधिक पुढे नेऊया. तात्यांबरोबर त्यांचे असंख्य कार्यकर्ते आलेले आहेत, अनेक पदाधिकारी आलेले आहेत आणि त्या सगळ्यांना शिवसेनेच्या परिवारामध्ये सामील करून घेताना आम्हाला आनंद होतो आहे. आपण सगळे स्वगृही परतलेला आहात असं मी मानतो. मी तात्याला विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
प्रथम.